आजचा विचार आहे जगप्रसिद्ध डॉक्टर आणि समाजसुधारक एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचा.
स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
त्यांचं वचन: आपल्या ध्येयासाठी चिकाटी आणि प्रयत्न अनिवार्य आहेत. यश सहज मिळत नाही, संघर्ष आणि चिकाटी आवश्यक आहे. एलिझाबेथ ब्लॅकवेल यांनी महिला डॉक्टर होण्यासाठी अनेक अडथळ्यांचा सामना केला आणि आपल्या चिकाटीने इतिहास घडवला. आपल्या ध्येयाकडे सातत्याने प्रयत्न करत राहिल्यासच खरा यश मिळतो. म्हणून मित्रांनो, चिकाटी ठेवा, मेहनत करा आणि आपल्या ध्येयाला साध्य करा.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.